राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. शासनानं आरटीईच्या नियमात बदल केल्यानंतर अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार आतापर्यंत राज्यातील 2,11,000 पालकांनी अर्जही केले होते. त्यातील जवळपास 68,000 पालकांनी आपल्या पाल्याचे प्रवेशही निश्चित केले होते. दुसरीकडे खासगी अनुदानित शाळांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना त्यांच्या एकूण प्रवेश क्षमतेतील 25% जागा रिक्त ठेवून आरटीई अंतर्गत प्रवेश देण्याचे आदेश दिले होते. पण आता शासनानं पुन्हा नियमात बदल करून पूर्वीप्रमाणे प्रवेश देण्याचा निर्णय घेतल्यानं सर्वच पालकांना आता आपल्या पाल्यांसाठी पुन्हा एकदा नव्यानं अर्ज करावे लागणार आहेत. आरटीई प्रवेशाच्या नियमातील दुरुस्ती रद्द करून आता इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांना पूर्वीप्रमाणेच प्रवेश मिळणार आहे. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागानं त्यानुसार बदल करून प्रवेश प्रक्रिया राबवण्यासंदर्भातील आदेश शिक्षण संचालकांना दिलेत. शुक्रवारपासून नव्या आदेशानुसार पालकांना मुलांच्या प्रवेशासाठी नव्यानं अर्ज करावे लागणार आहेत. सुधारित आदेशानुसार आरटीई प्रवेशाच्या पोर्टलमध्ये बदल करावा लागणार आहे. शिक्षण खात्यामध्ये एनआयसीला तशा सूचनाही केल्या असून त्यासाठी किमान 3 दिवस लागणार आहे. त्यामुळे नवीन आदेशानुसार शुक्रवारपासून आरटीई प्रवेशाला सुरुवात होणार आहे. नवीन बदलानुसार म्हणजेच पूर्वीप्रमाणे आता पालकांना त्यांच्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावरील शाळा निवडता येणार आहे. इयत्ता पहिलीत प्रवेश मिळणाऱ्या विद्यार्थ्यांचा आठवीपर्यंतचा खर्च शासनाकडून संबंधित शाळांना दिला जाणार आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.